गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळ सकाळ उठले. सकाळी उठले की मोबाईल बघायची सवय आहे मला. न्यूज बघितली. न्यूज बघितली तर एका पोराचा आपल्या इकडं सदाशिव पेठेत पेस्ट कंट्रोल केलं वाटतं आणि त्याच्याने एक पोरग, यंग पोरग होता, 28 एक वर्षाचं, मेलं. कसं असतंय, पेस्ट कंट्रोल आहे ना केल्यावर आहे ना, दारं खिडक्या सगळं मोकळं ठेवायला लागतं. आणि ते कसं असतं, केमिकल असतं पूर्ण आणि ते सगळीकडे मारतात कुठं पण, ते सगळं स्वच्छ धुवून घ्यावं लागतं परत. एवढं करण्यापेक्षा तुम्हाला एक 50 रुपयात उपाय सांगते झुरळासाठी. तर मी केला ना घरी, मला खूप रिझल्ट आलाय त्याचा. काय त्रास नाही, काय नाही आपल्याला. आत्ताच टाकली मी सकाळीच. काल मंडईत गेलती. काल मंडी बघा भाज्या, काल कॅरी बॅगा कचरे काय ते कॅरी बॅग आणल्या होत्या, त्या तिथंच राहिल्या. भाज्या चिरलेल्या अशाच आहेत. आता हे टाकायचं कचरा. ही बघा, हे औषध आहे सुपर कॉक्रोच पावडर, 50 रुपयाला, बेस्ट रिझल्ट. हे बघा, ही अशी टाकायची, फक्त ह्याच्यावर पाणी टाकायचं नाही. जिथं जिथं तुम्हाला झुरळं वाटतात का तुमच्या घरात, जिथं झुरळ आहेत तिथं असं टाकायचं. खाऊन आपोआप 5च दिवस ह्याचा इफेक्ट आहे, खाऊन मरतात ही पावडर. हे बघा, अशा प्रकारे खाऊन मरतात. हे मी आधी टाकलेलं औषध आहे, कारण मटन चिकन असलं की होत असतात. असं टाकत राहायचं म्हणजे कंट्रोलमध्ये राहतात आणि होत नाहीत, मरतात. मला तर खूप रिझल्ट आला ह्या पावडरनं, भारी. आता ना म्हणजे खूप कमी झाले, काहीच नाहीत. कुठं तर क्वचित एखाद दुसरा, तरी पण आज मी टाकले, आज पावडर टाकली. तर बघा, असं पेस्ट कंट्रोल धोकादायक आहे. ते कसं सगळं घर रिकामं करायला लागतं. 2 दिवस घरात नाही थांबायचं, एक दिवस तर पूर्ण एक दिवस घरात नाही थांबलं पाहिजे. आता हा मुलगा कसं अहो पेस्ट कंट्रोल केला असेल आणि आता पेस्ट कंट्रोल केलं असेल, कशाचं होतं काय माहिती आता, ढेकणांचं होतं का झुरळांचं होतं. ढेकणांना सुद्धा एक स्प्रे आहे पांढरा, कुणाला दाखवायचं असलं तर सांगा. ढेकणांवर पण तुम्हाला उपाय सांगते, माझ्याकडं आहे. <laughs> ही झुरळावर तर झाली, लय भारी पावडर आहे. फक्त पाणी टाकायचं नाही. आता बऱ्याच ठिकाणी मी बघा पावडर टाकलेली, कोपऱ्या कोपऱ्याला टाकायची, त्याच्यावर पाणी पडू द्यायचं नाही. ते झुरळं खात्यात, कारण त्यात असं काहीतरी टाकलेलं असते, बरोबर अट्रॅक्ट होतात त्याला, खाऊन मरतात. आणि मला तर पेस्ट कंट्रोल करायची गरज नाही, खूप इफेक्ट झाला आहे 50 रुपयाच्या पावडरीनं. काय आठवड्यातनं टाकायची एकदा, 50 रुपये खर्च, लय जर असली तर झुरळ. सहसा एकदा मेल्यावर लवकर महिनाभर होत नाही ती, टाकत राहायची लई होत असली तर मग.